आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सध्या स्पर्धेच्या युगात आपला विद्यार्थी टिकला पाहिजे यासाठी प्रभावी नियोजन आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नाणेगाव केंद्र स्तरावर राबवण्यात आलेल्या नाणेगाव पॅटर्न हा सर्वांसाठी दिशादर्शक ठरणार असल्याचे प्रतिपादन माजी केंद्रप्रमुख अर्जुन पाटील यांनी केले. नाणेगाव केंद्राचे प्रभारी केंद्रप्रमुख दादासाहेब गायकवाड यांच्या संकल्पनेतून केंद्रस्तर स्पर्धा परीक्षा नवोपक्रमाचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंथनचे केंद्रप्रमुख उमेश सुतार, सुरेश साळवे, दादासाहेब गायकवाड, अनिल कोळी, BJ Panskar, Avinash Kadav यांची प्रमुख उपस्थिती होती. उमेश सुतार म्हणाले, स्पर्धा परीक्षेचा नाणेगाव पॅटर्न हा उपक्रम चाफळ बीटातील सर्व शाळांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. या उपक्रमाचे संकल्पक दादासाहेब गायकवाड यांनी शिक्षक सहकाऱ्यांना बरोबर घेत हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. याचा फायदा प्रज्ञाशोध परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, मंथन परीक्षा यासारख्या सर्वच परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. दादासाहेब गायकवाड म्हणाले, प्रभारी गटशिक्षणाधिकारी दीपा बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू केला आहे. स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना विद्यार्थ्यांचा पाया भक्कम व्हावा यासाठी हा उपक्रम केंद्रस्तरावर राबवण्यात येत आहे. या उपक्रमास केंद्रातील सर्व शिक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे यापुढील काळात प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये या केंद्रातील मुले निश्चितच गुणवत्तेत अग्रस्थानी राहतील. तज्ज्ञ शिक्षिका वैष्णवी मोरे यांनी या नवोपक्रमाचे वार्षिक सूक्ष्म नियोजन कसे असेल याचे PPTद्वारे सादरीकरण केले. यावेळी सुरेश साळवे, अनिल कोळी, अविनाश कडव, BG Panaskar, Shankar Kolpe, Santosh Kolte, Laxman Jagtap, Rohini Bad यांनी मनोगत व्यक्त केली. प्रास्ताविक दादासाहेब गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता साळुंके यांनी केले. रुपेश वळसे यांनी आभार मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.